अन्न औषध प्रशासन रत्नागिरी यांच्याकडून नागरिकांना स्वच्छ, निर्भेळ, सकस अन्न कसे मिळेल याबाबत जागरूकता व दक्षता घेतली जाते. मात्र जर आपणास स्वच्छ, सकस अशा योग्य प्रकारचे अन्न मिळाले नाही आणि ग्राहकांची तक्रार असेल तर तक्रारीची गंभीर दखल घेऊन न्याय मिळवून देऊ, अशी माहिती माझे कोकणशी बोलताना अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत गुंजाळ यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी प्रशांत गुंजाळ, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन, रत्नागिरी. मी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की आमच्या कार्यालय म्हणजे अन्न औषध प्रशासनामार्फत सर्व नागरिकांना स्वच्छ, निर्मळ व सकस अन्न कसे मिळेल याबाबत जागरूकता व दक्षता घेतली जाते. जर आपले त्याबाबत कुठल्या प्रकारची तक्रार जर असेल, त्या तक्रारीची आम्ही योग्य ती दखल घेऊन आपणास योग्य तो न्याय मिळवून देऊ, असे मी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करत आहे की आपली याबाबत असे कुठली काही तक्रार किंवा आपल्याला कुठली त्याबाबत जर माहिती असेल तर त्यांनी जरूर ती माहिती आमचं अन्न औषध प्रशासन रत्नागिरी कार्यालय येथे द्यावी. आमच्या कार्यालयाचा पत्ता आहे अन्न औषध प्रशासन, जलप्राधिकरण भवन, पहिला मजला, साळवी स्टॉप, रत्नागिरी.